नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सर्वात मोठी बातमी, आजचा जो अर्थसंकल्प झालेला आहे आपल्यासाठी काही खुशखबर मिळाल्या आहेत. सर्वात महत्त्वाचे मुद्दे आपणास या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर जर बघायचे असतील तर व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे आजचा अर्थसंकल्प जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. महाराष्ट्राचा दोन हजार एकोणीस वीस वर्षाचा अंतरिम अर्थसंकल्प विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सादर करण्यात आला. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत तर अर्थ राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. तर तो कशाप्रकारे आहे आपण समोर जाणून घेऊया. तर बघा, आजच्या अर्थसंकल्पातील महत्त्वाचे मुद्दे. चार हजार सहाशे सहासष्ट किमी लांबीपासून एकवीस हजार चारशे त्र्याहत्तर किमी राष्ट्रीय महामार्ग तयार. साडेचार वर्षात तेरा हजार किमीचा महामार्ग तयार. मुंबई मेट्रोचे जाळे अकरा पॉईंट चार किमीपासून दोनशे शहात्तर किमीपर्यंत विस्तारित. राज्यातील महत्त्वाच्या आणि लहान शहरात विमानसेवेचे जाळे पसरवले जात आहे. देशातील रोजगार निर्मितीत महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा पंचवीस टक्के वाटा म्हणजे वीस लाख साठ हजार तरुणांना नोकऱ्या. त्यानंतर बघा, अरबी समुद्रातील शिवस्मारकाची कारवाई सुरू झाली असून भविष्यातही निधी कमी पडू दिला जाणार नाही. कृषी विभागाच्या विविध योजनांसाठी तीन हजार चारशे अठ्ठ्याण्णव कोटींचा नियतव्यय प्रस्तावित. राज्यातील कृषी पंप जोडणीसाठी नव्वद कोटी एक लाख सौरपंप बसवण्याचे उद्दिष्ट. एकशे एकावन्न दुष्काळग्रस्त तालुके आणि दोनशे अडुसष्ट महसूल मंडळे पाच हजार चारशे एकोणपन्नास दुष्काळी परिस्थिती असलेल्या गावात मदत पोहोचवणार. दहा टक्के सवर्ण आरक्षणाची प्रभावी अंमलबजावणी करणार. आठ हजार पाचशे कोटी सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत रस्त्यासाठी प्रस्तावित. हायब्रिड एन्युटी अंतर्गत तीन हजार पाचशे कोटी मंजूर. अपारंपरिक ऊर्जा स्रोतांद्वारे वीज निर्मिती करण्यावर भर. यंदा एक हजार स सत्याऐंशी कोटींची तरतूद. समृद्धी महामार्गासाठी सात हजार कोटींचं भूसंपादन पूर्ण. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत तीस हजार किमीचे उद्दिष्ट, यापैकी बावीस हजार किमीचे रासत्व मंजूर. मुंबई किनारपट्टीवर रोरो सेवा बांधण्याचे काम प्रगतीपथावर. नाशिकमध्ये लाईट रेल ट्रान्सपोर्टसाठी काम हाती घेण्यात आले आहे. त्यानंतर बघा, अमरावती, गोंदिया, नाशिक, चंद्रपूर, जळगाव, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विमानतळ विकास मोहीम वेगात. सुमारे सदुसष्ट लाख प्रवासी रोज प्रवास करतात. त्या एस टीच्या विकासाचा निर्धार. शहाण्णव बसस्थानकांच्या आधुनिकीकरणासाठी दोनशे सत्तर कोटींचा खर्चाला मान्यता. बसेसची खरेदी प्रक्रियाही वेगात. हायब्रिड ॲन्युटी तत्वावर रस्त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी यंदा तीन हजार सातशे कोटींचा नियतव्यय प्रस्तावित.
त्याचबरोबर Make in Maharashtra, Magnetic Maharashtra, Make in इंडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रात तीन लाख छत्तीस हजार कोटींची थेट परदेशी गुंतवणूक. प्रस्तावित बेचाळीस माहिती तंत्रज्ञ उद्यातून उद्यानातून एक हजार पाचशे कोटींची गुंतवणूक अपेक्षित, त्यातून एक लाख रोजगार निर्मितीची शक्यता. ग्रामीण विकासात सहाय्यभूत ठरणाऱ्या सहकारी संस्थांच्या कृषी व कृषीपूरक व्यवसायाला सहाय्य करण्यासाठी पाचशे कोटींच्या अनुदानाची तरतूद. इलेक्ट्रॉनिक धोरणांतर्गत अठरा प्रकल्प प्रगतीपथावर, सहा हजार तीनशे कोटींची गुंतवणूक, बारा हजार रोजगार निर्मिती अपेक्षित. त्याचबरोबर समोर बघा, शेतकरी, उद्योजक, यंत्रमागधारकांना द्यावयाच्या वीज दर सवलतीसाठी यंदा पाच हजार दोनशे दहा कोटींची तरतूद. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र ठरण्यासाठी उत्पन्नाची मर्यादा आता आठ लाख रुपये असेल. मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजना आणि राष्ट्रीय पेयजल कार्यक्रमासाठी राज्याचा वाटा म्हणून सातशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद. त्याचबरोबर स्मार्ट सिटी अभियानात पुणे, सोलापूर, कल्याण डोंबिवली, नागपूर, नाशिक, ठाणे, औरंगाबाद, पिंपरी चिंचवड या आठ शहरासाठी यंदा दोन हजार चारशे कोटींची तरतूद. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत तीनशे पंच्याऐंशी शहरात नागरिकांना लाभ होणार असून दोन हजार एकोणीस वीस सहा हजार आठशे पंच्याण्णव कोटी देणार. गड किल्ले संवर्धनासाठी रायगड विकास प्राधिकरण स्थापन करण्याचा निर्णय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे भागभांडवल चारशे कोटींनी वाढवणार. चार लाख चौदा हजार कोटींचे कर्ज सध्या राज्यावर आहे. राज्याचं कर्ज सोळा टक्क्यावरून चौदा टक्क्यावर आणलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या अर्थसंकल्पामध्ये अशा प्रकारचे हे महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.